दादा आज आपला वाढदिवस आहे काय सांगाल कोणत्या प्रकारची खुशी सेलिब्रेट केली आहे आणि आपले जे भारत रक्षा मंच आहे मंच आहे त्या संदर्भात काय नमस्कार मी रॉकी अमनराव महाजन भारत रक्षा मंच इंद्र अध्यक्ष आहे आणि आज माझ्या वाढदिवसाबद्दल तुम्ही त्याच्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि आजचा विषय असा आहे की मला जो म्हणजे विषय नव्हता जो काही म्हणजे जो विषय होता नाही की बाबा मला कोणी म्हणजे मला भारतीय बा जनता पार्टी म्हणा किंवा माझ्या कामगार कर, कामगारांकडून आणि असे अनगिणित माझ्या मित्रमंडळीकडून त्यांनी सकाळपासून मला मेसेज फोटो व्हॉट्सअप ह्या सगळ्या गोष्टी आमच्या त्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर तसेच मी भारतरक्षा मंचे पण खूप खूप आभार आहे किंवा त्यांच्यामुळे मला एक प्लॅटफॉर्म सुद्धा मिळाला आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थेशीर सगळ्या गोष्टी करत आहे एक महत्वाची बातमी तुम्हाला देतो की आजचा माझा जीवन म्हणजे लहानपणीचा आपण विचार करतो ज्यावेळेस आपला जन्म होते त्यावेळेस आपल्या अंगावर कपडं सुद्धा नसतं आणि तसंच आपलं मरण सुद्धा असतं की भैया आपण ज्या वेळेस जातो ते आपल्या अंगावर कपड नसतं तर या दोन गोष्टीच्या याच्यामध्ये आपला जन्म जो आहे हा जन्म आपला जेव्हा देव देतो तर त्या जन्माला आपण कशा प्रकारे युटिलाइज करायला पाहिजे आणि हे आपल्याकडून शिकायला पाहिजे म्हणजे किंवा आपण जन्म दिला तर कोणाची मदत करायला पाहिजे कशा प्रकारे लोकांनी वातावरणामध्ये वागायला वाता पाहिजे आपल्या आईवड्याला कशा प्रकारे ठेवायला पाहिजे जे लोकांमध्ये भात भेदभाव न पाहता की हा समोर चालला तर त्याला मागा घ्या तो समोर त्याला मागा घ्या ह्या सगळ्या गोष्टी बंद करून एक नवीन आपली लाईफ जगून एकामेकाला मदत करणे सगळ्यात सगळ्यात मोठ्या हिंदुत्वासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्यासाठी माझा आजचा विषय असा आहे की मी जो विचार केलेला आहे की आपल्या हिंदू धर्माला तो धर्म कुठलाय असो त्या सगळ्या लोकांना एकत्र करून घेऊन चालणं आणि समुद्राला पाणी पुरत नाही रावणाला घमण टिकलं नाही तर आपलं अस्तित्व का राहणार म्हणून आजचा जे विषय आहे त्या जागर माझा धर्म झाला तर मला इथून पुढं लोकांसाठी आणि लोकांपर्यंत आपण कशी मदत करायला पाहिजे कुठल्या याच्यामध्ये मदत करायला पाहिजे तो विचार केला की बा लोकांना आपण परिपूर्ण मदत करून लोकांना एकामेकाला घेऊन चालू आपण भारताचे रहिवासी आहे आपण आता पाहत आहात की ती सध्याच्या स्थितीमध्ये मराठी आणि न्यूज आहे काय काय प्रतिक्रिया आहे बघा तुम्ही आता बघितलं का तुम्ही जे आता प्रश्न विचारला खूप चांगला विचारला सिग्नल वरती मराठी आकडे सुरू झाले बरोबर ना त्या सिग्नल वरती मराठी आकडे सुरू झाले त्याचा गर्व आहे की बा आपल्या नागपुरात महाराष्ट्रामध्ये मराठी आकडे सुरू झाले ते झाले का मला तरी असं वाटते का मराठी आपली मा, मातृभाषा मराठी आहे आपण मराठी आहोत मराठीला प्राधान्य द्यायला पाहिजे काय होते अंग्रजावर छोडके चले गे पण काय कधी कधी काय असते आपण बोलायला जातो काही आणि होते काही वेगळं त्याच्यामुळे मला तरी असं वाटते की बा मराठी भाषेला आपली मातृभाषा त्याला आपण प्राधान्य द्यायला पाहिजे आपण या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या युवकांना काय तुम्ही असे संदेश माझं असं म्हणणं आहे की बा आपण मराठी आहोत आणि मराठी माणसाचे आपल्याला गर्व आहे की बा आपण मराठी आहे मी याच्याबद्दल कुठल्या हे नाही म्हणता हिंदी हे नको करा आणि इंग्लिश बोला नको आपली संस्कृती जे आहे त्या संस्कृतीला घेऊन चालणं आपलं गर्व कारण आपण एक हिंदू हो, आहोत आणि हिंदूची भूमिका काय असते की आपल्या सन तेवाराला घेऊन चालना सनातनी धर्माला घेऊन चालणं हे आपल्यासाठी सगळ्यात मोठी गर्वाची गोष्ट आहे ते तुम्ही अगर घेऊन गेलं तर मला तरी असं मला तरी असं वाटतं की बा कुठेतरी आयुष्यामध्ये आपल्याला एकत्रीकरण भेटेल नागदारची यात्रा सुरू होत आहे आणि नॉगदारच्या यात्रेला जे काही इथून आपण लोक चाललो तर मला असं वाटतं की यावेळेस नागदारच्या यात्रेला भरपूरशा गोष्टीचा प्रोत्साहन मिळाला तिथे तुम्हाला मेडिकल हेल्थ चेकअप सगळ्या गोष्टी सुविधा अवेलेबल होईल आणि जे काही तुम्हाला मदत लागेल तर भारत रक्षक मंडच्या माध्यमातून आम्ही तिथे मदत करूच पण सगळ्यांना एवढीच विनंती आहे कळकडाची की इथून जाताना सुखरूप जा सुखरूप या कारण मागच्या वेळेस आम्ही जेव्हा बघितलं तर त्यावेळेस तिथे भरपूरसे एक्सिडंट हे ते बघितलं तर एवढं सांगतो तुम्हाला की इथून जाताना आपण जे मोजमस्ती करतो त्याला कंट्रोलिंग करून तुम्ही जा एवढं तुम्हाला फक्त एक रिक्वेस्ट करतो मागच्या वेळेस आम्ही ज्या मुशीबतमधून आलेलो आहे त्या लोकांना आम्ही वाचवलं आहे गाड्यांचे एक्सिडंट झालेला आहे रस्त्यामध्ये सगळ्या गोष्टी बघितल्या तर ते, ते थोडंसं ड्रिंकिंग ट्रायचं तिथं सगळ्यात जास्त प्रकार होतात त्याच्यामुळे मी तुम्हाला एक विनंती करतो की सुखरूप जा यात्रा करा दर्शन करा आणि परत सुखरूपून आपल्या फॅमिलीला आपला चेहरा दाखवा एवढी तुम्हाला मनातून विनंती करतो धन्यवाद